गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी गीता, Geeta ची duniya तुमच्या सर्व मैत्रिणीचे खूप खूप स्वागत. तर कालच आम्ही आलेलो आहे घाटनांदूरला आणि काल सगळी साफसफाई आपल्या दारातून मन्मथ स्वामीची यात्रा दरवर्षी जाते तशी कालचा दिवस होता आणि आम्ही यायच्या पुढं पुढं यात्रा जायला सुरू झालेलं होतं. एवढ्या संख्येने लोक होते, एवढं भारी वाटायला लागलं होतं. मस्त गाणे बिणे ऐकण्यात आले आणि त्या लोकांना बघून खरंच खूप प्रसन्न वाटतंय. आजचा दिवस हा रविवारचा आहे आणि आपले कामं सुरू झालेले. आपल्या येणारे पाहुणे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आज केळवण आहे माझ्या भाचीचं, त्याच्यामुळे स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. मी करणार ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि आल्यानंतर पण मी तुम्हाला तो दाखवणार आहे. तोपर्यंत सुरुवात केलेली आहे, कारण एक एक गोष्टी करत करत आपला कधी वेळ जाणार आहे कळणार नाही. जवळपास आता 9:30 वाजत आलेले आहेत. देवपूजा हे सर्व झालंय माझं. आता वरण फोडणी दिलं मी, फिक्कं वरण करायचंय, वांगे भरले वांगे करायचे, त्याची तयारी करून ठेवलेली आहे. नंतर करायचं आपल्याला पालक पनीर. आणि पालक आपला मार्केटमध्ये आहे. आता आज बाजार असते आमच्या गावचा, मग भाजीपाला घेऊन यायचा, त्याच्यामध्ये पालक आणायचा आणि मस्तपैकी पालक पनीर गरमागरम करायचा. आणि बाकी सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तर खूप भारी असणार आहे, ही माझी गॅरंटी आहे. चला आता स्वयंपाकाला लागते. स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे, पण मध्ये मध्ये आपल्याला छोटे छोटे काम आहे ते करून घ्यायचे ना, कारण काल अजिबात वेळ भेटलेला नाही. तर आता सोफ्याचे कवर जे आपण नवीन घेतलेले ते आता टाकून घेते, कारण 10 वाजत आले, 11 11:30 पर्यंत पाहुणे कधी पण येतील. तोपर्यंत कमीत कमी हॉल तरी आपला व्यवस्थित तयार झालेला पाहिजे. मध्ये किती फसायला. भरपूर मोठा सोफा कवर आहे, साईज याची भरपूर मोठी आहे. जसं पाहिजे तसं एकदम परफेक्ट बसला गेलेला आहे. आणि मेन म्हणजे हे हलणार नाही, कारण हे बघा किती मस्त वाटायले. आणि फक्त सोफा कवर चेंज केल्यामुळं घराचा लुक पण खूप सुंदर वाटायला आहे बघा. आणि जसं आपल्या घराचा कलर आहे त्यानुसार जर आपण कवर घेतले, कुठलेही जरी झाले, पडदे असू द्या किंवा कवर असू द्या, तर खरंच खूप छान वाटतंय. आणि पैसे तर तेवढे लागणार असेल, फक्त आपल्या लक्षात आलं पाहिजे की आपल्याला कुठल्या कलरचं घ्यायचं. हो का आमची मनीमेव कशी बसली काय लुचू, उतरा खाली. नवीन सोफा कवर आवडला काही की? उतरा पिल्लू खाली. बघा मस्त आपली पूजा करून झालेली आहे आता. छानशी आणि छोटीशी रांगोळी काढून झालेली आहे. आता भाजी शिजली का नाही ते बघता येते एकदा. बघा रांगोळी काढेपर्यंत बरंचसं पाणी आता आटलेलं आहे. एकदा चेक करूत आपण की भाजी शिजली का नाही शिजली ते. बघा मस्त भाजी शिजलेली आहे. गॅस आता बंद करून टाकते. छान भाजी झाली, कलर पण किती सुंदर आला आहे भाजीला. बघा आज एकादशी आहे, ज्यांचा ज्यांचा उपवास आहे त्यांच्यासाठी शाबूची तयारी केलेली आहे. दिदू बटाटा नाही घेतलं आणखीन? बरं घेऊन पाण्यामध्ये टाकतो ना. आणि एक साईडला आता पालकाची भाजी उकळून घेतलेली आहे. बघा किती हिरवीगार दिसेल, एकदम फ्रेश पालक भेटलेला आहे. आता पालक पनीरची तयारी सुरू केली. आता पनीर कट करून घेणार आहे. दही जवळ ठेवलेलं आहे आणि हे पिठाचा पण आपल्याला वापर करायचा आहे. आता सुरू करणार आहे लगेच करायला.
कितीच रांगोळी आपली चांगली आहे का नाही? रांगोळी सारखं झाली.
बाहेर काढले ना रांगोळी.
धूप आहे.
हां, धूप आहे.
लागते का?
त्याच्यामध्ये टाकायला पाहिजे ना अगोदर. दोन्ही टू इन वन आहे ते.
हा, हो. वेळी लाईट लावा आणि वर ठेवलं तर धूप व्यवस्थित होते.
नवरी सोडायचं नसतं सर्व.
बंद करायची बघा.
बंदच केली होती ना मी.
हा, वारा जास्त सुटायला लागले आज.
पाऊस बी चालू आहे, चालू आहे थोडं थोडं.
रस्त्याला लागला.
कळत पण पाऊस होता आम्ही चालू.
इथं नाही कधी.
रिम झिम रिम झिम चालू होता.
आभाळ आलेला नाही.
हा. रिम झिम सारखं सारखं.
पावसाळा काय 12 महिने राहते काय काय.
मग काय.
नवी नवरी आहे.
हम्म.
काय
बसा की.
झालं?
हां, झालं ना.
बसा.
बस की.
खालून वर एक उडी मारून बरोबर इथे उडी मारून.
हम्म, हम्म. घ्या, काय घ्यायचे ते घ्या आवडीवर.
एवढे काय करायचे?
थोडेच असते ते.
थोडे कसे दिसायले, एवढे मोठे दिसायले, अजून किती द्यायचे? हा?
सरळ माणसं डोक्यावर आले.
तीच म्हणलं इकडं पाहिजे.
तुम्ही बसवलं वाटतं इकडे.
ह्या
साडी उकलत नाही होती ते असं. आणि ब्लाऊजचं अस्तर ते पण आहे त्याच्यामध्येच, म्हणजे ती देत येतच अगोदर, फक्त कट केलेलं असल्यामुळं सांगेल तुम्हाला.
आपण त्या दिवशी.
लय बाबा. मारते का उडी?
शिवा बरं का ते. अशी ड्रेस.
राहू द्यायची की.
Bye bye.